त्याप्रमाणे गेले 2-2.5 तास या मातृभूमी परिचय शिबिरातनं मुलं काय काय शिकली ते बघून आपण सगळे अवाक झालेलो होतो. मुलांनी जे सादरीकरण केलं त्याच्यातनं मुलं काय काय शिकली ते कसं ते व्यक्त करतात वेगवेगळ्या पद्धतीने ते बघायला मिळालं. मातृभूमी परिचय करून घेण्यासाठी स्वतःच्या घराबाहेर पडून 8-8 दिवस कुठेतरी जाणं आणि फक्त प्रेक्षणीय स्थळं न पाहता तिथल्या व्यक्ती पाहणं, त्यांची कामं पाहणं असं या मुलांनी केलं. पण गुरुकुलातलं शिक्षण कसं होतं त्याचा नमुना म्हणून आजच्या या निवेदनांच्या कार्यक्रमाकडे पाहायला पाहिजे असं वाटतं. 7 दिवस मुलं फक्त मातृभूमी परिचय शिबिरात होती, पण त्याच्या आधी काही दिवस शिबिराला जायचंय जायचंय अशी काहीतरी तयारी त्यांच्या मनामध्ये चालू असते. आणि 2-3 तारखेला ही मुलं परत आली शिबिरातून. आज 28 तारखेला त्याचं निवेदन करतायत. तर मधले 3-4 आठवडे आपल्याला निवेदन करायचंय हे डोक्यात घोळत असल्यामुळे पुन्हा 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 त्या शिबिरातल्या सगळ्या आठवणी त्यांच्या जाग्या होत होत्या. आणि आपण जे काही केलेलं आहे, पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे ते पचवण्यासाठी असा वेळ द्यावा लागतो आणि तिथे खरं शिक्षण होत असतं. गुरं जशी सुरुवातीला रवंथ करायच्या आधी फक्त सगळं चारा खाऊन घेतात आणि नंतर सावकाश रवंथ करतात, तसं 7 दिवसामध्ये सगळे अनुभव म्हणजे नुसते भराभर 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 ते आत घेऊन साठवून ठेवणं होतं. त्याच्यावरती रवंथ गुरं करतात, आपण त्याला मनन करणं असं म्हणतो. त्याच्यावरती आपण मनन केलं नाही, पुन्हा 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 त्याची उजळणी केली नाही मनामध्ये, तर तो अनुभव सगळ्या बाजूनी आपल्याला कळत नाही. त्यावेळी एखादी गोष्ट डोक्यात एकदम बसलेली असते, प्रभावी झालेली असते, पण आठवत असताना बाकीचं काय काय आणखीन त्याच्या बाजू होत्या त्याही लक्षात यायला लागतात आणि मग तो अनुभव हा पचतो, म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होतो. तिथे ते शिक्षण पूर्ण होतं. आधी समाजाचं दर्शन होतं, मग आपला समाज कशी आहे ह्याची जाणीव मनामध्ये राहते.
आणि मग आपणही काहीतरी केलं पाहिजे अशी कृतीची प्रेरणा होते. ही प्रेरणेची ज्योत ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये जागी झालेली आहे त्यांच्यासाठी हे मातृभूमी परिचय शिबीर यशस्वी झालं. तशी ती प्रेरणेची ज्योत जागी व्हावी ह्याच्यासाठी ज्या ज्या शिक्षकांनी काम केलं त्या शिक्षकांच्या श्रमाचं सार्थक झालं. आणि आज माझ्याशिवाय इथे जे सगळे बसलेले आहेत त्यांनी मुलांना दिशा दाखवून दिली की कुठे जायचं आणि काय बघायचं, दहिवडीला काय पहा आणि आनंदवनला काय पहा, तर त्यांनी ती दिशा दिली. अशी समाजातल्या वेगळ्या लोकांनी येऊन दिशा द्यावी लागते आणि त्याच्यासाठी शिक्षण चालू असताना जितक्या वेगवेगळ्या लोकांना आपल्याला भेटता येईल, त्यांच्या कथा ऐकता येतील, त्यांचे अनुभव ऐकता येतील, तितका आपल्या मनामध्ये असे अनुभव आपण घेत जावे असं हे हळूहळू हळूहळू स्पष्ट होत जातं. मातृभूमी परिचय शिबिराकडे मी कसं पाहतो, यांच्यासारखं आठवड्या आठवड्याभराचं शिबिर तर मी केलेलं नाही, पण एकदा 2 महिने मी नागालँडमध्ये जाऊन राहिलेलो होतो, महिनाभर आंध्र प्रदेशात राहिलेलो होतो, 10 दिवस बिहारमध्ये राहिलेलो होतो, 10 दिवस पंजाबमध्ये राहिलेलो होतो. आणि भारतातली 1-2 राज्य सोडली तर सगळ्या राज्यांमध्ये मी काही ना काही दिवस राहून आलेलो आहे आणि तिथल्या गावांमध्ये राहिलेलो आहे. भारतातल्या सगळ्या शहरांमध्ये महात्मा गांधी रोड असतोच, आंबेडकरांचा पुतळा असतोच, तर त्याच्यातनं आपल्याला दर्शन घडत नाही सगळं. वरनं सरसपाट झालेली शहरी संस्कृती दिसते आणि भारताच्या संस्कृतीतलं वैविध्य आणि वैचित्र्य आणि समृद्धी लक्षात यायची असेल तर गावांमध्ये जाऊनच राहावं लागतं. पण हे सगळं लक्षात येत असताना जे अनेक गाण्यांमधनं, पुस्तकांमधनं, सुविचारांमधनं विविधतेतली एकता असं आपण ऐकत असतो, तर खरा मातृभूमी परिचय कधी होतो तर एकतेचीच विविध रूपं आपण पाहतोय हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा मातृभूमी परिचय होतो. मी काश्मीरमध्ये गेलो होतो, 100% मुसलमान वस्ती असलेलं गाव, तिथे मुक्काम केला एक दिवस, काही गप्पा झाल्या आणि मग हळूच त्यातल्या एका वृद्ध माणसाने तुम्हाला एक गोष्ट दाखवायची म्हणून मला गावात एका कोपऱ्यात असलेलं एका घरापाशी नेलं आणि ते दार उघडून दाखवलं. ते म्हणे हे मंदिर आहे आमच्या इथे गणपतीचं आणि ते आम्ही अजून सांभाळून ठेवलेलं आहे, आम्ही मुसलमान झालो असतो तरी, असं त्यांनी सांगितलं. नागालँडमध्ये मी 2 महिने राहिलेलो होतो. अगदी ब्रह्मदेशाच्या सीमेवरच्या गावामध्ये गेलो.
तिथल्या एका हिंदीच्या शिक्षकाने तुम्हाला एक विशेष गोष्ट दाखवायची म्हणून मला नेलं आणि तो म्हणाला, मी की वर्ध्याला हिंदी शिक्षक ट्रेनिंगसाठी आलेलो होतो तेव्हा तिथल्या पुस्तकांमध्ये शंकराची पिंड पाहिली आणि मग आमच्या गावाच्या आजूबाजूला हिंडताना गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती एक दगड असा पडलेला होता, तो सहज मी केला तर ती शंकराची पिंड होती. तो चौकशी केली, आमच्या गावातही महादेवाचं मंदिर होतं. अरुणाचल प्रदेशात गेलेलो होतो, तिथे एक व्यक्ती त्याच्या शेतात काम करत असताना त्याला गणपतीची मूर्ती सापडली, पण ही गणपतीची मूर्ती आहे हे त्याला माहीत नव्हतं. मग कोणीतरी त्याला सांगितलं की गणपतीची मूर्ती आहे. तो पुण्यामध्ये आला, सारसबागेचा गणपती पाहिला, अष्टविनायकाची यात्रा करून आला आणि त्यांनी तिथे गणपतीचं मंदिर बांधून तिथेच तो पूजा करत राहिलेला आहे. असं भारतात ठिकठिकाणी गेलो की आपल्या लक्षात येतं की ही धर्माची भाषा कुठेतरी आतमध्ये मनात सगळ्यांच्या आहे, जिवंत आहे अजून, पण ती व्यक्त होण्याची संधी प्रत्येकाला कमी जास्त मिळालेली आहे. ती कशी मिळालेली आहे हे जेव्हा या मुलांना कळेल, आत्ताच्या शिबिरांमधून लगेच कळणार नाही, पण त्या आठवणी जेव्हा राहतील तेव्हा अशा स्मृती काही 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 त्यांना आठवतील की इथे आपण हे पाहिलं, इथे आपण इथे हे पाहिलं. हे माणसाच्या स्वभावाची समान एकता सगळीकडे आहे आणि ती वेगळ्या पद्धतीने व्यक्त होतीये. विविधतेची एकरूप पाहून, त्यातली एकात्मता पाहून मातृभूमीचा परिचय होणार नाही, तर आपल्या सगळ्या मातृभूमीमध्ये एकता कशी भरून राहिलेली आहे त्याची विविध रूपं, जसं दिवाळीमध्ये भुईनळा उडवल्यावर सगळे रंगीत तारे वरती उडतात, तर तशी ही एकतेची विविध रूपं, त्याची आतषबाजी भारतभर चालू आहे. त्याचा आनंद घ्यायला आपण शिकलो आणि त्या एकतेच्या मुळाकडे बघायला शिकलो की हा मातृभूमी परिचय खरा होईल. त्याची सुरुवात या मुलांनी केलेली आहे. तो अनुभव जो काही घेतला आहे तो पचवण्यासाठी त्यांनी भरपूर वेळ दिलेला आहे. तो अतिशय उत्तम रीतीने जे सादरीकरण झालं त्याच्यावरनं तो त्यांना पचलेला आहे हे लक्षात आलं आहे. त्याच्यातून त्यांची कायमसाठीची ही दृष्टी विकसित होवो याच्यासाठी सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो आणि आजच्या निवेदनाच्याबद्दल त्यांनी जे सादरीकरण केलं त्याच्याबद्दल त्यांना शाबासकी देतो आणि थांबतो.